मंडळी, तुम्हाला पनीर आवडतं का? हॉटेल किंवा बाहेरून आणलेलं पनीर खूप लोक खातात, पण तुम्हाला माहीत आहे का, या पनीरमध्ये असं रसायन असतं की जे थेट आपल्या शरीरावरती घातक परिणाम करतं. चला तर मग जाणून घेऊया बाहेरचे पनीर खाण्याचे वैज्ञानिक धोके. प्रिझर्वेटिव्ह आणि केमिकलचे धोका. हॉटेल आणि फॅक्टरी मेड पनीर ताजं ठेवण्यासाठी अनेकदा फॉर्मेलिन नावाचं रसायन वापरलं जातं. हे रसायन कार्सिनोजेनिक आहे, म्हणजेच कॅन्सर होण्याचा धोका वाढवतं. त्याशिवाय हायड्रोजन पेरॉक्साईड हा ब्लिचिंग एजंट पनीर पांढरं व आकर्षक दिसण्यासाठी वापरला जातो, पण हे दीर्घकाळ खाल्ल्यास पचनसंस्थेला आणि आतड्यांना हानी पोचवू शकतं. सिंथेटिक दूध आणि दूषित घटक. काही ठिकाणी पनीर बनवण्यासाठी दुधामध्ये डिटर्जंट, युरिया, सिंथेटिक कंपाऊंड्स मिसळले जातात. हे घटक थेट किडनी आणि लिव्हरवरती परिणाम करतात. दिल्ली एन सी आरमध्ये झालेल्या फूड सेफ्टी तपासणीमध्ये मोठ्या प्रमाणावर पनीर सबस्ट्रॅट म्हणजेच असुरक्षित पनीर असल्याचं आढळलं होतं. पाचन आणि हृदयावरती परिणाम. काही ठिकाणी ॲनालॉग पनीर बनवलं जातं. यात दुधाऐवजी हायड्रोजनेटेड फॅट्स आणि स्वस्त सिंथेटिक तेल वापरलं जातं. अशा पनीरमुळे अपचन, गॅस, पोटाचे विकार होतातच, पण सोबतच हार्ट अटॅक आणि कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका वाढतो. उपाय काय? शक्यतो घरचं ताजं पनीर बनवा. लक्षात ठेवा, आरोग्य महागडं आहे. पनीर स्वस्तात मिळालं तरी चालणार नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.